नमस्कार मित्रांनो, शिवा चोवीस जुलै भागामध्ये सुहास ड्रायव्हरला भेटायला जातो आणि म्हणतो, हे घे पैसे. ड्रायव्हर पैसे घेतो आणि तिथून पळ काढण्यासाठी पटकन निघतो. पण सुहास म्हणतो, काय रे, पैसे मोजून नाही घेणार का? आता लालची ड्रायव्हरला त्याचं बोलणं खरं वाटतं आणि तो पैसे मोजायला लागतो. याचा गैरफायदा सुहास घेतो आणि त्याला मारून टाकतो. तो तर तिथून पळ काढतो, पण ड्रायव्हरचा पाठलाग करत शिवा तिथे येते, पण तिला मात्र थोडासा उशीर होतो. आता सुहास बाहेर पडतो आणि पोलिसांना कॉल करतो. शिवा जाते आणि खून बघून सुरा हातात घेते. तेवढ्यात पोलीस पळत येतात आणि म्हणतात, काय शिवा, हे काय करून ठेवलं? शिवाला आता काय करावं आणि काय नाही तेच कळत नाही. ती म्हणते, साहेब मला नाही माहिती हे कसं झालं, पण याचा खून मी नाही केला. पण पोलीस काय ऐकत नाही आणि शिवाला पोलीस स्टेशनला घेऊन जातात आणि जेलमध्ये टाकतात. हे कळाल्यानंतर भाऊ आणि आशू पोलीस स्टेशनला येतात. ते शिवाकडे जातात. आशू म्हणतो, शिवा. शिवा बोलायला लागते. आशू म्हणतो, शिवा मला माहिती आहे तू काहीच केलं नाही, घाबरू नकोस, मी आहे ना. भाऊ म्हणतो, शिवा आशू बरोबर बोलतो, तुला घाबरायची काहीच गरज नाही, जो गुन्हेगार असेल तो लवकरच समोर येईल. आशू शिवाशी बोलत असतो आणि भाऊ इन्स्पेक्टरला म्हणतात, अहो तुम्ही गुन्हेगाराला सोडून शिवाला का आत टाकलं? इन्स्पेक्टर म्हणतात, मग काय करणार, यांनी रागावर थोडं कंट्रोल ठेवलं असतं तर सगळं ठीक झालं असतं. मी किती वेळांना सांगत होतो तुम्ही काही करू नका, काही बातमी कळाली तर आम्हाला सांगा, पोलीस आहेत ना. पण नाही, सगळं यांनाच करायचं. आम्ही तिथे पोचलो तर रक्ताने भरलेला सुरा यांच्या हातामध्ये. आता तुम्हीच सांगा, आम्ही यांना अटक करणार की नाही? आता मात्र भाऊ आणि आशूला काय बोलावं तेच कळत नाही. आशू शिवाकडे बघतो, ती एकदम शांत झालेली असते. तर तुम्हाला काय वाटतं, खरंच शिवानी प्रत्येक वेळेस पोलिसांची मदत घ्यायला हवी होती का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.